ठिकाणी व्यासपीठावर जी मंडळी आहेत ती तुमच्यातलीच तळागाळातली मंडळी आहेत की ज्यांनी कृषी विस्तारामध्ये, म्हणजे आज सकाळपासून आपण जे ज्ञान घेतलं आहे, विद्यापीठामध्ये जे संशोधन आहे, कृषीच्या ज्या योजना आहेत, त्या आत्मीयतेने शेतकरी हा जो शेवटचा बिंदू आहे त्याच्यापर्यंत किती परिणामकारकरित्या घेऊन जाऊ शकतो, तर याचं उदाहरण म्हणून आपले कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक ह्या संवर्गातून आलेली ही मंडळी या ठिकाणी आहेत की ज्यांनी किती चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे हे आपल्याला बघायचं, हे याच्यातून आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे याच्यासाठी की हे यांनी काम करू शकतात तर आपणही करू शकतो, याच्यातला हा भाग आहे. आपण लगेचच सुरुवात करूया. या ठिकाणी मी ओळख करून देणार आहे आजचे पॅनलिस्ट जे पॅनलिस्ट आहेत त्यांचा मी परिचय करून देतो. श्री सुखदेव जमधडे म्हणून आहेत, आपल्या कृषी पर्यवेक्षक आहेत. दोन हजार चौदा साली ते ह्या खात्यामध्ये जॉईन झालेले आहेत. ते सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेज चालवतात, ते कृषी अधिकाऱ्यांचा आहे, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल देखील चालवतात. तर आपण त्यांचा विषयीचा परिचय बघूया ईव्हीच्या माध्यमातून. ईव्ही प्लीज.
काही माणसं काही माणसं फक्त एक जबाबदारी म्हणून काम करत नाहीत, ते एक मिशन घेऊन पुढे जातात. अशाच एका कृषी सेवकाचा प्रवास आपण ऐकणार आहोत. सुखदेव जमधडे, कृषी पर्यवेक्षक, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. दोन हजार सोळा साली FarmBook ॲपच्या माध्यमातून त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकऱ्यांसाठी संवादाचं एक नवं व्यासपीठ उभारलं. याच उपक्रमाचं लोकार्पण तत्कालीन कृषीमंत्री स्वर्गीय पांडुरंग फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. अल्पावधीतच दहा हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी डाउनलोड केले.
गेवराईमधील शेतकऱ्यांना शेतीसाठी स्मार्टफोनचा चांगला उपयोग होतोय. इथल्या कृषी अधिकाऱ्यानं FarmBook नावाचं एक ॲप तयार केलंय.
दोन हजार सतरा साली सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेज स्थापन करून त्यांनी डिजिटल युगात कृषी विस्ताराचं नवं पर्व सुरू केलं. पेजची फॉलोअर संख्या एक लाख पाच हजार आहे. यातूनच तिफण फाउंडेशन या नाविन्यपूर्ण चळवळीचा जन्म झाला. दोन हजार सतरा अठरामध्ये माहिती व जनसंपर्क संचालनालय यांनी घेतलेल्या सोशल मीडिया महामित्र या स्पर्धेत निवड. तिफन फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कृषी विभागातील विस्तार कार्यकर्त्याला सोबत घेऊन एक शक्तिशाली आंदोलन उभारलं. यासाठी भक्कम साथ मिळाली ती म्हणजे श्री प्रदीप भोर यांची. चारशे पंच्याऐंशीहून अधिक वेबिनार्स, माझे शेती प्रयोग उपक्रम, शेतकऱ्यांच्या नव्या प्रयोगांना मंच, ऑनलाईन पीक महोत्सव, बाजारपेठ आणि शेतकऱ्यांना जोडणारा सेतू, बीज प्रक्रिया स्पर्धा, सहा हजार चारशेहून अधिक शेतकऱ्यांचा सहभाग, महामिलेट पोर्टल, महामिलेट क्विज स्पर्धा, पोषण सुरक्षा आणि तंत्रज्ञानाचा संगम, शेवगाव तालुका कापूस खत calculator, The FarmBook YouTube channel, दोन हजार चोवीसमध्ये ग्रामसेतू ॲप, गावासाठी डिजिटल नोटीस बोर्ड आणि शेतकऱ्यांसाठी स्थानिक सोशल नेटवर्क, माझा शेती संकल्प स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या खरीपासाठी शेतकऱ्यांना नियोजन करण्याची संधी.
खऱ्या अर्थाने ज्यांनी नॉनस्टॉप हा दोनशेवा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. महाराष्ट्रव्यापी विचार मंथन आराखडा तयार करीत असताना अगदी समर्पित भावनेने झोकून काम करणारे काही वेडे लोक आपल्याला शोधायचे आहेत आणि मला वाटतं की ही एक टीमच्या टीम वेड्या लोकांची आपल्याला नैसर्गिक सापडलेली आहे.
हे फक्त उपक्रम नव्हे, हे आहे एका कृषी सेवकाचं समर्पण, जिद्द आणि ध्येय.
म्हणजे बघा की चार गावाचं ज्याचं कार्यक्षेत्र आहे तो माणूस महाराष्ट्राच्या बाहेर लाखो लोकांपर्यंत जातो, म्हणजे त्याची व्याप्ती किती प्रचंड प्रमाणामध्ये आहे. आपले
माझे मित्र सुखदेव जमदाडे, त्याचा परिचय तर आपण ऐकलाय, परंतु ही प्रेरणा त्यांना कुठून मिळाली किंवा हे कसं सुरू केलं, प्लीज शेअर.
सर्वांना नमस्कार. पहिलं ॲप ज्यावेळेस दोन हजार सोळाला FarmBook नावाने बनवलं तर शेतकऱ्यांना एक ऑनलाईन पद्धतीने काहीतरी सल्ला जावा किंवा त्यांना त्याचा इझी ॲक्सेस मिळावा या दृष्टीने ते बनवलं. दिवसभरात एकाच विषयाचे अनेक फोन असायचे शेतकऱ्यांचे आणि साधारण एकच प्रश्न असायचा आणि मग ते प्रश्न किंवा ते उत्तर आहे तर ते शेतकऱ्यांना इझी पद्धतीने उपलब्ध व्हावेत म्हणून FarmBook हे ॲप बनवलं. पण त्याच्यातही थोड्याशा काही अडचणी जाणवल्या की आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून पाच सप्टेंबर दोन हजार सतराला सहाय्यक कृषी अधिकारी हे फेसबुक पेज बनवलं. त्यावर शेतकऱ्यांचे छोटे छोटे फोटोज किंवा टेक्स्टमध्ये यशोगाथा लिहून शेअर करत होतो आणि या काळात ते फक्त माझ्या सजेपुरतं मर्यादित होतं, जे इतर शेतकऱ्यांना थोडंसं प्रोत्साहित करणारं असं होतं. मग हे महाराष्ट्रातून जास्त पद्धतीने आपण करावं किंवा महाराष्ट्रातल्या साऱ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या यशोगाथा किंवा ते शेअर व्हाव्यात म्हणून टीम बिल्ड करण्यासाठी प्रयत्न केला. त्यात पहिली साथ मिळाली ती प्रदीप भोर साहेबांची आणि हळूहळू टीम वाढत गेली. नंतर करोनाच्या काळामध्ये सोशल डिस्टन्सिंगमुळं विस्तार कार्याला बऱ्यापैकी अडचणी होत्या आणि काहीतरी आपण नवीन केलं पाहिजे म्हणून मग आम्ही फेसबुक लाईव्हच्याद्वारे पहिला वेबिनार आयोजित केला एकोणीस एप्रिल दोन हजार वीसला आणि त्याच्यानंतर तो जो प्रवास आहे तो आजपर्यंत चालू राहिला. जवळपास चारशे पंच्याऐंशी प्लस वेबिनार या माध्यमातून आम्ही घेऊ शकलो. महाराष्ट्रभरातून वेगवेगळी टीम जमा झाली. अगदी नावं घ्यायचे ठरले तर मोजके काही नावं घेतो. अनंत देशमुख असतील अकोल्याचे, संतोष पाटील कोल्हापूर, मनोज गायधने वर्धा, भुजंग लोकरे उस्मानाबाद, अशी अन अनंत मंडळी या उपक्रमासोबत जोडली गेली. पण आणि करोनाच्या काळात जे वेबिनार सुरू झाले त्या माध्यमातून तर मग प्रचंड म्हणजे दर महिन्याला फेसबुक पेजचा जो रीच होता साधारण वीस लाख पंचवीस लाख लोकांपर्यंत दर महिन्याला आम्ही त्या काळात पोहोचत होतो. म्हणजे जो रीच असतो, व्ह्यू तर प्रचंड होते. मग त्या काळातच एक ऑनलाईन पीक महोत्सव असा एक म्हणजे संकल्पना सुचली आणि ती राबवली. तर ऑनलाईन पीक महोत्सव घेतले. पहिलं घेतलं वायगाव हळद, नंतर जालना मोसंबी महोत्सव आणि तिसरा घेतला हापूस आंबा महोत्सव. हापूस आंबा महोत्सवामध्ये म्हणजे सांगायला अभिमान वाटतो म्हणजे की आम्ही फक्त शेतकरी आणि खरेदी करणारे महाराष्ट्रातले लोक असे व्हॉट्सअपवर एकत्रित जोडले आणि त्या माध्यमातून जवळपास सहा कोटीचा आंबा विकला गेला. आपण कुठेही मध्ये नव्हतो, शेतकरी आणि ग्राहक तेच खरेदी करत होते. असे उपक्रम घेतले आणि ह्यासाठी जी महाराष्ट्रभरातली जी टीम काम करत होती तर ह्या ह्या माध्यमातून हे शक्य झालं. आता त्याच्यानंतर बीज प्रक्रिया स्पर्धा घेतली आपण दोन वर्ष. बीज प्रक्रिया स्पर्धेमध्ये संकल्पना अशी होती की शेतकऱ्यांनी बीज प्रक्रियेचं महत्त्व सांगतानाचा आणि स्वतः बीज प्रक्रिया करतानाचा व्हिडिओ बनवायचा आणि तो आपल्याकडे पाठवायचा. ज्या शेतकऱ्याच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आणि लाईक्स येतील तो विजेता. कन्सेप्ट असा होता की शेतकरी व्ह्यूज आणि लाईक येण्यासाठी त्याच्या मित्राला शेअर करणार होता, त्याच्या गावात शेअर करणार होता आणि त्यातून टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होणार होती की आपल्या गावातला शेतकरी बीज प्रक्रिया जर करू शकतो तर आपणही करू शकतो. तर दोन वर्षात मिळून जवळपास सहा हजार चारशे शेतकऱ्यांनी महाराष्ट्रभरातील स्वतःचे बीज प्रक्रिया करतानाचे व्हिडिओ बनवून पाठवले, जे आजही यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत. म्हणजे कदाचित ह्या असा विक्रम असू शकतो की एकाच विषयावरचे एकाच चॅनलवर इतके मोठे व्हिडिओ उपलब्ध असणं. त्याच्यानंतर ह्याच विषयाच्या म्हणजे बीज प्रक्रिया जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी बीज प्रक्रियेची लावणी हा एक लिहिली आम्ही आणि ती अगदी दोन दिवसात एक लाखपेक्षा जास्त लोकांनी पाहिली होती. गायली आपल्याच एका कृषी सहाय्यक मॅडमनी होती आणि लिहिली पण होती शिवानंद आडे यांनी. तर आणि डाउनलोड करून ती लोकांनी इतकी फॉरवर्ड केली की ॲग्रोवनच्या अग्रलेखात सुद्धा त्याचा उल्लेख झाला. म्हणजे अशा पद्धतीने उपक्रम राबवले. आता ह्या मागच्या वर्षी एक ग्रामसेतू नावाचं ॲप बनवलं आपण, जे गावासाठी ज्याला आपण डिजिटल नोटीस बोर्ड म्हणू अशा पद्धतीनं काम करते. त्याचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत, आता सारे सांगत नाही. आणि तज्ज्ञ शेत तज्ज्ञ शेतकऱ्यांचे अनुभव आपण आणखीन प्रभावी घेण्यासाठी तर त्या ग्रामसेतूच्या माध्यमातून आपण माझा शेती संकल्प हा एक उपक्रम राबवतोय. एक प्रकारची स्पर्धा असेल जी थोड्या दिवसात आपण सुरू करणार आहोत.